वेलची ही आयुर्वेदिक वनस्पती आहे. या वनस्पती वेलची, वेलदोडा, विलायची, वेलदोडा, इलायची असे म्हणतात. वेलची ही पदार्थाची चव वाढवण्यासाठी वापरला जाणारा एक खास पदार्थ म्हणजे वेलची. वेलचीची आरोग्यासाठी देखील फायदेशीर मानले जाते. त्यामुळे अनेक पदार्थावर मसाल्यामध्ये देखील वापरले जाते. वेलची ही दोन प्रकारची असते. मोठी वेलची किंवा बडी वेलची आणि छोटी वेलची गोड पदार्थामध्ये वापरले जाते. वेलचीमध्ये carbohydrate, fibre, calcium, potassium, magnesium, phosphorus सारखे घटक असतात. आरोग्यासाठी लाभदायक आहेत. वेलची खाण्यामुळे आपल्या आरोग्याला अनेक फायदे होत असतात. ॲसिडिटी, तणाव, ब्लड प्रेशर, बद्धकोष्ठता, युरिन इन्फेक्शन आरोग्याला अनेक फायदे होत असतात. ॲसिडिटी, तणाव, ब्लड प्रेशर, बद्धकोष्ठता, युरिन इन्फेक्शन, पचनास त्रास आणि केसांच्या चांगल्या आरोग्यासाठी वेलची खाण्याचा फायदा होत असतो. वेलची ही माउथ फ्रेशर म्हणूनही वापरली जाते. वेलचीचा वजन कमी करण्याचा उपयोग करता येतो. मात्र वेलची खाणे हे पुरुषांकरता जास्त फायदेशीर ठरू शकतं. वेलचीमुळे शारीरिक कमजोरी निघून जाते. पुरुषांनी वेलची रात्री झोपण्याआधी 2 वेलायची खायला हव्यात. नियमितपणे 2 वेळा वेलची खाल्ल्यास नपुंसकता हळूहळू दूर होण्यास मदत होते. पण वेलची खाल्ल्यानंतर कोमट पाणी किंवा दूध प्यायला हवं. वेलचीमधील अँटी इन्फ्लेमेटरी घटक तोंडाचा कॅन्सर, त्वचेच्या कॅन्सरशी लढण्यास मदत करतात. आपले वजन वाढायला लागले असेल तर वेलची खा. वेलचीमधील पोषक तत्व वजन वेगाने कमी करण्यास मदत करतात. वेलचीमधील potassium, magnesium, vitamin B1, vitamin B6 आणि व्हिटॅमिन सी शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करतं. यातील फायबर आणि कॅल्शियममुळे वजन कमी होण्यास मदत होते. आपणास जर झोपेत घोरण्याची समस्या असेल तर आपण वेलची गरम पाण्यासोबत खा. झोपेत घोरण्याची समस्येपासून आपली सुटका होण्यास मदत होईल. जर आपणास पोटासंबंधी काही तक्रारी असतील, जसे की अपचन, तर वेलची खायला हवी. वेलची खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. युरिन इन्फेक्शनपासून आपली सुटका होण्यास मदत होईल. ब्लड प्रेशर नियंत्रित आणण्यासाठी वेलची फायदेशीर ठरते. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांनी दररोज 2 ते 3 वेलची चघळून खाव्यात, त्यामुळे फायदा होईल. त्यामुळे त्याचबरोबर हृदयात रक्तभिसरण वेगाने होते. तसेच सर्दी, खोकला, दमा यासारख्या समस्यापासून सुटका होण्यास मदत होत असते. आपण वेलची चहामध्ये टाकून सुद्धा पिऊ शकतो. चवीसाठी मसाले जेवढे आवश्यक आहे तेवढेच ते आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असतात. मसाल्यामध्ये एक घटक वेलची आहे, त्यामुळे आरोग्यासाठी फायदेशीर हे गुणी वेलची रोज नक्की खायला हवी. त्यामुळे तुम्ही रोज निरोगी आणि फ्रेश राहाल. आपल्या आरोग्याच्या अनेक समस्यापासून आपले सुटका होण्यास मदत होईल.